पंतप्रधान मोदीजींनी पंजाबमध्ये हात मोकळं सोडून
मदत.
निधी दिली, महाराष्ट्रामध्ये का देत नाहीत हेच मला प्रश्न आहे. अति पावसामुळं शेतकऱ्याचं पुरं कंबरडं वाकून गेले. ते कापड व्यापारी म्हणा, किराणा व्यापारी म्हणा, सगळं काही ठप्प होऊन बसलेलं आहे. अजिबात माणूस मार्केटमध्ये दिसत नाही. त्यामुळं आमच्या मायबाप सरकारकडे विनंती आहे, शेतकऱ्या जगला तर सगळं काही ठीक आहे. शेतकरी जर आत्महत्याग्रस्त जर होऊ लागला तर काहीच खरं नाही. मायबाप सरकारना विनंती आहे, पुन्हा पुन्हा मी एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं, व्यापारी या नात्यानं विनंती करतो, त्यांनी थोडं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं.
ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आता बराच मोठा अतिवृष्टी झाली असं म्हणायला हरकत नाही. तर या अतिवृष्टीमुळं बाजारावर किंवा तुमच्या दुकानाच्या किंवा सगळ्याच दुकानाच्या गिरायकावर म्हणा किंवा ही जी रेलचेल गर्दी दिवाळीच्या निमित्तानं असायला पाहिजे त्यावर काय नेमका परिणाम झाला?
बरोबर. असा पाऊस भूशौर्य भविष्यती मागही कधी झाली नाही आणि पुढेही कधी होणार नाही अशी माझी कल्पना आहे. अति पावसामुळं शेतकऱ्याचं पुरं कंबरडं वाकून गेले. दसरा दिवाळीच्या बाबतीमध्ये जे काही उठावायला पाहिजे होते, कापड व्यापारी म्हणा, किराणा व्यापारी म्हणा, सगळं काही ठप्प होऊन बसलेलं आहे. अजिबात माणूस मार्केटमध्ये दिसत नाही. माणसाच्या हातात पैसाच नाही, त्यामुळं माणूस बाजाराला येणं टाळूनच टाकतं. भयानक परिस्थिती यावर्षी आहे. आम्ही व्यापारी तर दिवसभर गिरायकाच्या चिंतेत असतो, पण गिरायक अजिबात मार्केटमध्ये नाही.
आता शासनाकडून दिली जाणारी मदत मिळाल्यावर तरी अपेक्षित आहे
अहो, इतकी इतकी कमी प्रमाणात मदत आहे. महाराष्ट्र शासन माननीय पंतप्रधान मोदीजींनी पंजाबमध्ये हात मोकळं सोडून
मदत.
निधी दिली, महाराष्ट्रामध्ये का देत नाहीत हेच मला प्रश्न आहे. महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला शेतकरी आज पूर्णपणे उदास आहे. बघा, आत्महत्याचं प्रकार आता किती वाढतील हे प्रमाण हेही लक्षात घ्या. कारण प्रत्येक खर्च इतका त्या माणसासमोर आ करून उभा टाकलेला आहे, त्याला पर्याय नाही. त्यामुळं आमच्या मायबाप सरकारकडे विनंती आहे, शेतकऱ्या जगला तर सगळं काही ठीक आहे. शेतकरी जर आत्महत्याग्रस्त जर होऊ लागला तर काहीच खरं नाही. त्यामुळे मायबाप सरकारने थोडे शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. शेतकरी जगला तर आम्ही बी जगलो हो, आमचा व्यापार वाढला. शेतकरी जर शेतकऱ्यापाशीच काही नसलं तर आमच्याकडे कुठलं येणार आहे?
त्यामुळं पुन्हा पुन्हा विनंती आहे माझी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, त्यांनी कमीत कमी बांधावर जाऊन परिस्थिती बघावी. इतकं नुकसान झालं साहेब, आता ती शेती दुरुस्त करायला किती खर्च येईल ह्याचं सांगता येत नाही. फार माती पूर्ण होऊन गेली रानातून आणि खडकावर पीक कसं येणार आहे पुढे? त्यामुळं अजून मायबाप सरकारना विनंती आहे, पुन्हा पुन्हा मी एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं, व्यापारी या नात्यानं विनंती करतो, त्यांनी थोडं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं.